मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका खूप सेन्सिटिव्ह पण महत्त्वाच्या विषयावर, Long Distance Relationship यशस्वी कशी बनवावी? दूर असताना प्रेम टिकवणं कठीण वाटतं ना? पण काही सोप्या पण पॉवरफुल गोष्टी आहेत ज्या तुमचं नातं मजबूत करू शकतात. मग चला सुरुवात करूया. टीप 1, रोज संवाद साधा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संवाद. दूर असताना रोज थोडा वेळ एकमेकांशी बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे. छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करा. तुमचा दिवस कसा गेला, काय वाटतंय, आज नवीन काय झालं, हे तुम्हाला एकमेकांशी नेहमी जवळ ठेवतं. फोमो म्हणजेच फिअर ऑफ मिसिंग आउट हे टाळा. म्हणजे जर एखाद्या गोष्टीत तुम्हाला सहभागी होऊ शकत नसेल तर ती गोष्ट हॉनेस्टली शेअर करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास आणि प्रामाणिकपणा. दूर असताना खोटं बोलणं किंवा गोपनीयता ठेवणं सोपं वाटतं, पण हे नातं खूप कमजोर करतात. जर काही त्रासदायक गोष्टी असेल किंवा मनात शंका असेल तर ती प्रामाणिकपणे शेअर करा. एकमेकांवर विश्वास ठेवल्यास नातं अधिक मजबूत होतं आणि दूर असतानाही ते जवळीक जाणवतं. तिसरी गोष्ट म्हणजे प्लॅन व्हिजिट्स. जरी दूर असाल तरी प्रत्यक्ष भेटी ठरवा. भेटी ठरवल्यास ही भेटी नात्याला एक नवीन ऊर्जा देते. हे फक्त फिजिकल प्रेझेन्स नाही तर इमोशनल बॉन्डिंग वाढवण्याचं महत्त्वाचं साधन आहे. चौथी गोष्ट, मज्जा, सरप्रायझेस आणि छोटे छोटे प्रयत्न. दूर असताना नातं ताजं ठेवण्यासाठी मज्जा आणि सरप्रायझेस हे खूपच महत्त्वाचे आहे. छोटे गिफ्ट्स, अनएक्सपेक्टेड मेसेजेस, व्हिडिओज या सगळ्यामुळे एकमेकांशी कनेक्शन कायम राहतो. तुमचं प्रेम हे प्लेफुल असलं तर दूर राहूनही नातं जिवंत राहतं. टीप नंबर 5, एकमेकांना गोल शेअर करणं. दूर असतानाही नातं टिकवायचं असेल तर एकमेकांना गोल शेअर करणं हे खूपच महत्त्वाचं आहे. फ्युचर प्लॅन्स एकमेकांशी शेअर करा. एकत्र राहण्याची योजना, करिअर, प्रवास किंवा छोट्या स्वप्नांची डिसिजन हे नातं पर्पजफुल बनवतात आणि तुमचा संबंध फक्त इमोशनल नाही तर प्रॅक्टिकल स्वरूपातही स्ट्रॉंग होतो. आणखी एक गोष्ट, स्वतःची काळजी. दूर असताना लोनलीनेस किंवा स्ट्रेस येऊ शकतो. मेडिटेशन, जर्नलिंग किंवा हॉबीज यामुळे मानसिक आरोग्य ठेवा आणि नात्याला हेल्दी राहण्याची ताकद द्या. कारण जर तुम्ही हेल्दी राहिलात तर एक मजबूत रिलेशनशिप हेल्दी राहतं. मित्रांनो, दूर असताना प्रेम टिकवणं हे कठीण आहे, पण योग्य संवाद, विश्वास, भेटी, मज्जा आणि एकमेकांना फ्युचर प्लॅन्स शेअर केल्याने तुमचं Long Distance Relationship निश्चित यशस्वी होईल. आता तुम्ही मला सांगा, या बाबतीत तुमचे काय विचार आहेत? कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.